डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे 125व्या जयंतीनिमित्त प्रथमच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालय, अमरावती येथे भव्य कृषी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनीला शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, तर विविध शेतीविषयक साहित्यासह महिला बचत गटाच्या स्टॉल सोबतच इतरही शेतीविषयक साहित्याची दालने होती. त्या दालनात सर्वात आकर्षण ठरल्या त्या महाराष्ट्राच्या प्राचीन संस्कृती, परंपरा, विविध सण समारंभाची आठवण करून देणाऱ्या बाहुल्या.
मी मिसेस ज्योती राजेश गावंडे, वरुड इथे असते आणि मी शिवाजी संस्थेअंतर्गत न्यू इंग्लिश कनिष्ठ महाविद्यालय वोकेशनल कोर्सला सर्व्हिस करत आहे, फूड प्रॉडक्ट्स टेक्नॉलॉजीला. आज मी इथे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंती उत्सवात एक भावल्यांची प्रदर्शनी घेऊन इथे आलेली आहे. या भावल्यांची प्रदर्शनीचा छंद मला खूप लहानपणापासूनच होता आणि ते लहानपणापासून मी ह्या सगळ्या गोष्टींची आवड असल्यामुळे कलेक्शन करत गेले आणि माझा छंद जोपासत गेले. आणि या व्यासपीठावर मी आज एकूण 20 ट्रे थीम इथे सादर केलेली आहे. आपल्या हिंदू संस्कृतीचे सगळे सण उत्सव जे असतात ती माहिती ते सादर केलेली आहे की जेणेकरून आपल्या नवीन पिढीला आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक सण कसे साजरे केले जातात ही माहिती मिळेल. आणि ही माहिती देताना मला खूप आवड निर्माण असल्यामुळे आजपर्यंत मी 4 ठिकाणी प्रदर्शन आयोजित केले, 3दा अमरावतीला आणि एकदा वरुडला. आणि माझी अशीच इच्छा आहे की सगळ्यांनी आपले ज्याच्यात आवड आहे, ज्याच्यात छंद आहे त्याचं जोपासना करावी आणि आपल्या समाजाला त्याचा उपयोग करून द्यावा. इथे पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतिदिनी 125व्या उत्सवामध्ये मी एक ट्रे पॉट ठेवलेला आहे भाऊसाहेबांची जयंती उत्सवामध्ये. यामध्ये मला अमरावती गार्डन क्लबकडनं फर्स्ट प्राईज मिळालेला आहे. मध्ये मी एक जनरल फ्लॉवर अरेंजमेंट केली, त्यामध्ये मला प्रथम पारितोषिक मिळालेले आहे. आणि हे पारितोषिक मला पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंती उत्सवामध्ये मला प्राईज मिळालेला आहे.
मी संजय मधुकरराव तल्हार. आमची एक NGO आहे, विकास गंगा समाजसेवी संस्था घाटंजी. यांच्या माध्यमातून बेटर कॉटन इनिशिएटिव्ह तसेच कॉटन कनेक्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही शेतकऱ्यांना कॉटन या पिकावर पूर्ण माहिती मार्गदर्शन करीत असतो. तर आमच्या आदरणीय बोबडे साहेब, अध्यक्ष विकास गंगा समाजसेवी संस्था आणि सचिव अमित गाडवे सर यांनी आम्हाला आज या प्रदर्शनीमध्ये येण्यासाठी सांगितले. तर आम्ही अमरावती जिल्ह्यातील पाचही PUमधून ती जिल्ह्यातील पूर्ण दर्यापूर, अंजनगाव, वरुड, मोर्शी येथील सर्व क्षेत्रप्रवर्तक व PU manager यांनी एकत्र येऊन इथल्या प्रात्यक्षिक प्लॉटला व्हिजिट दिली आणि इथून येऊन आम्हाला असं एक समाधान झालं की जे आम्हाला नवीन जे व्हेरायटी पाहायला मिळाल्या.